आपण I think बरेच जण सगळे फाईट ऑर फ्लाईट मोडमध्येच असतो. सारखे सिम्पॅथेटिकमध्ये point A to point B सारखं जायचं असतं.
<chuckles>
हे झालं, ते झालं, हे झालं, ते झालं.
हं.
आपण थोडाही असा मध्ये वेळ घेऊन ठीक आहे, करायचं आहे ना, करूया.
एक procrastination झाल्यामुळे, यादी साचल्यामुळे अस्वस्थपणा येऊन स्ट्रेस येणं वेगळं आणि ॲक्चुअली बिझी आहेत, पण त्याचा स्ट्रेस नाहीये असं असणं वेगळं.
बरोबर.
तर शांत बसतच नाहीत असे लोकसुद्धा स्ट्रेस मॅनेज चांगलं करणारे मी बघितलेत.
खरी गोष्ट आहे. हो, हो.
कारण की ते त्यांना आवडणाऱ्या आणि प्रोडक्टिव्ह, ज्याला फुलफिलमेंट म्हणतो की नाही आपण, अशा कामामध्ये त्यांनी स्वतःला बिझी करून घेतलेलं असतं. तर ते कदाचित सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांना बसायला, श्वास घ्यायला वेळ सुद्धा नसेल.
बरोबर.
म्हणून ते खूप स्ट्रेस्ड आउट आहेत किंवा त्यांची स्ट्रेस मॅनेजमेंट वाईट आहे असं नाहीये.
असं नाहीये. हा खूप छान पॉइंट आहे. खरी गोष्ट आहे.
त्याच्यामुळे तुम्ही स्वतःसाठी टाईम काढला पाहिजे, अगदी काढलाच पाहिजे.
हं.
ते सुद्धा प्रत्येक माणसाला प्रत्येक टप्प्यावर नव्याने शिकायलाच लागतं. त्या बाबतीत दुमत नाहीये.
बरोबर. हां.
पण नको असणाऱ्या गोष्टी साचत राहिल्यानंतर श्वास घेण्याची गरज जास्ती पडणारे जे लोक आहेत ते मला दिसतात. म्हणून मग प्रायोरिटीवर नसलेले किंवा तुमच्यावर निगेटिव्ह इन्फ्लुअन्स टाकणारे जे स्ट्रेसेस आहेत ना, ते तुम्हाला वेगळे काढावे लागतात.